सद्गुरु ज्ञानदीपा प्रकाशा, नमो आद्यरूपा अनंता परेशा, नमो मंगला मंगल द्वैतहारी, नमो तत्कृपा पूर्ण दोषा निवारी. तुझे रूप ते पाहू दे विश्वव्यापी, तुझी पाऊले सेवू दे ग्रामरूपी, तुझे ज्ञान सर्वांतरी संचरू दे, तुझा सत्य आनंद लोकी भरू दे. खरे नाम निष्काम ही ग्राम सेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा. कडो हे वडो देहकारी पडू दे, घडू दे प्रभू एवढे हे घडू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. ग्रामगीता अध्याय 37वा, आत्मानुभव. श्री गुरुदेवाय नमः. अनुभव ऐसा शब्द ऐकला, त्यावरी श्रोत्यांनी प्रश्न पुसला. आत्मानुभवाचा मार्ग सांगितला पाहिजे आम्हा, केले प्रयत्न तुम्ही कोणा, कैसे गेले तुमचे जीवन. खरी आत्मानुभवाची खुणा काय आहे? मित्रांनो ऐका सावकाश, प्रत्येक जीव देवाचा अंश, आपुल्या कर्तव्ये पद त्यास प्राप्त होय हवे ते. करणे करिता विवेके पूर्ण, नरची होय नारायण. प्रारब्ध आणि परिस्थिती जाण, वाट देई तयासी. ज्यासी करू आवडे उन्नती, निसर्ग होई ग्रंथ त्या प्रती. साधन होई एक एक वृत्ती जाण त्यासी. आधी पाहिजे सुसंस्कार, पुढे जाण्याचा निर्धार. संत ग्रंथ काय अवघाची संसार, सहाय्य होई तयासी. बुडते जगतासी जागवी, संकटे स्फूर्ती देती नवी. आघातातुनी हितची भावी साधक तो. मनी आत्मोन्नतीची तळमळ, त्यासी वाट देती सकळ. आपुले आपणातची बळ पाहिजे आधी. सत्य संकल्पाचा निश्चय, लावी जीवनासी सोय. वाट चालता निर्भय, मुक्काम पावे ठाईच. आपुल्या अंगी प्रकाश भरला, तो पाषाणची हिरा ठरला. खाणीत शोधुनी आणती त्याला प्रयत्ने जन. मृगनाभीची कस्तुरी ती स्थान पावे राजशिरी. कमल चढे देवावरी चिखली जन्मुनी स्वगुणानी. हाची अनुभव प्रमाण यज्ञ अंगीच देवपण. हे संत ग्रंथाचे सत्यची कथन जाणावे श्रोती. तुम्ही विचारिले माझे जीवन, म्हणून करीतो थोडे कथन. जनासह आपण जनार्दन हीच खूण अनुभवाची. तीच अनुभवावयासाठी सर्व कराव्या आटाआटी. ऐसेची प्रत्ययाई शेवटी साधकाच्या. देवत्वाची ज्योत दीप्तिमान, पर्यावरण पडले मलिन. ते साफ करावयासीच प्रयत्न म्हणती साधन त्या लागी. ऐसी साधने निमित्त मात्र, स्वरूप एकची असे सर्वत्र. ते अनुभव आणि वृत्ती पवित्र, हेच सूत्र उन्नतीचे. या उन्नती मार्गी जो लागला, विवेक अंतरी जागला, तो स्वयं उद्धरोणी गेला, तारक झाला जनासी. हे प्रयत्नांचे शुद्ध महिमान, ऐकोनी मीही केले साधन. ते कळाया करीतो वर्णन, थोडकेपण आयुष्याचे. लहान ऐशा गावा माझी, मागासलेल्या जनसमाजी. उपासाचीच लाभे रोजी, ऐशा ठाई जन्मलो. घरी दारिद्र्याचे वरदान, परिभाव भक्तीचे नसे मान. ऐकता सुसंस्काराचे गान, शोषित कष्ट वाढलो. अंतरी जिज्ञासा असे खूप, ती धरी हुडपणाचे रूप. अल्लडपणे साहुनी ताप, सर्वा माझी वावरलो. ऐकले श्रवणी थोडे कीर्तन, त्यावेळी होते आतपन. ध्रुव प्रल्हादाचे आख्यान, मना वाटे ऐकावे. काही ऐकली संत चर्चा, काही कथा ऐकल्या पुराणींच्या, काही वाढविल्या भावना मनाच्या. वैराग्य योगे झाली परिस्थिती ही कारण, धरावया एकांती मुद्रा ध्यान. ते सर्व केलिया कथन, वेळ पुरे ना वर्षाचा. महत्वाचे सांगावे वाटते, साधकाला मिळेल आयते. आत्मानात्म विचार येते, श्रोते ऐकती म्हणोनी. काही संगतीचे लाभले फळ, आले आत्मचिंतनासी बळ, देवदर्शनाची खळबळ झाली हृदयी दृढ ऐसी. पुढे कल्पना सरसावली, ध्रुवाने चका तपस्या केली, आपणासही काल घडली पाहिजे तैसी. काय करावे वाटे मनी, कैसे ध्यान करावे नेत्र लावणी, कोणा विचारावे समाधानी, वृत्ती बाह्या जीवाची. मग बळीची राणी जावे, वृक्षाखाली ध्यान धरावे, कधी मूर्ती पूजनाची करावे मंदिरा माझी, कधी रेणुकांची घडावी मूर्ती, वनपुष्प पत्रे पूजावी ती, भजन करावे अहोराती, तन्मय चित्त करोनिया. ऐसा वाढला प्रेम निश्चय, मानसिक संकल्पाचा समुच्चय, धरली ध्यान मुद्रेची सोय एकांता माझी. परी झाले नाही समाधान, चित्त उडे मधुन मधुन, तशातशी करावे कीर्तना तळमळोनी. आपणची मना समजावावे, आपणची समाधान मानावे, गावे नाचावे बोलत जावे आपल्याशीच एकांती. परी प्रारब्ध भोग आडवा पडे, विषयाकडे वृत्ती ओढे, कधी दुष्परिणाम घडे देह धारणेने. म्हणून निघालो घर सोडून, बावळट ऐसा वेश घेऊन, कधी कधी विसरो देव भान, चिंतेत देव दर्शनाच्या. राहिलो वनी घोर राणी, रानवट लोकी धनिका भुवनी, अनेक अनुभव आले जीवनी, स्फुरले मनी सद्भाव. काही योगाचे साधन, थोडे अध्यात्म वाचन, विशेष विश्व निरीक्षण केले मनन सर्व काळ. भजन सप्ताह यज्ञ याग, महोत्सव व्रते महाप्रसंग, नाना कार्य साधन प्रयोग असंख्य केले. केले बहुत पर्यटन, वन भ्रमण तीर्थाटन, पाहिले सर्व प्रांत फिरून आयुष्यात. नाना मंदिरे देवालये, संस्था आश्रम वाचनालय, दरी कंदरी होऊनी निर्भय पाहिले स्थाने. भेट घेतली वरिष्ठांची, पाहिली भिन्नता रीती रिवाजाची, रुची घेतली खाण्यापिण्याची देशी भेशी. पाहिले आखाडे साधू जनांचे, गोसाव्याचे संन्याशाचे, वैराग्याचे महानुभावाचे, वारकऱ्यासहित प्रवास केला बैलगाडीचा, घोडे टांगे हत्ती अंबारीचा, सायकल मोटार विमानाचा, सर्व काही पाहिले सागर भव्यस्थाने, सातपुडा सह्याद्री विंध्याद्री राणे, हिमालयासहित अति उच्चपणे गगन भेदी, निसर्गाची दृश्ये अपूर्व, मानवकृत चमत्कार वैभव, सुख साधने ज्ञान साधने सर्व पाहिले लोकी. हे सर्व काही पाहुणी पूर्ण, नाहीच झाले शांत मन. शेवटी घ्यावा लागला अनुभव जाण आपणा माझी. बहिर्मुख दृष्टीने पाहता समाधान न लागे हाता, हीच असे अनात्मता दुःखदायी सर्वासी. विश्व कोण मी कोण याचे मुळात एकपणा, हे जाणता विचारे पूर्ण अंतर्मुख वृत्ती होय. एकची तत्व चैतन्य घन, सागरी बर्फ तुकड्या समान, त्यावरी सजले विविधपण, हीच खूण अनुभवाची. मीच आहे सकळास कारण, माझ्याच आत्म्याचे हे विशालपण, ओळखी होता कळले पूर्ण अद्वैतपण सर्वांचे. मग मुरली पाहण्याची हौस, निवांत झालो सावकाश, जे जे दिसे या दृष्टीचा ते ते भासे आपणाची. वाटे सर्वची येथे आमचे, भिन्न कोण निवडायाचे, हर्षन समाये मनाचे, मोठेपणी आतलाची. मुंगी आणि ऐरावत, अनुरेणू आणि मेरू पर्वत, सर्व माझेची संकल्प मूर्त कळो आले. अजूनी कितीतरी आत्मा थोर, न चाले मोजमाप अनिवार, अनंत ब्रह्मांडे विश्वाकार असंचले असती. माया ईश्वर ब्रह्मसृष्टी, सर्व आत्मरूपाची या पोटी, पोटपाटही नाही शेवटी तेची तत्व मी. ब्रह्म म्हणती सर्वात मोठे, परी ही भाषा परकी वाटे, अनुभव घेता वेगळे न भेटे, ब्रह्मपणाटे आपणात. प्रथम गाव मंदिर मोठे वाटले, मग तीर्थाटन मोठे झाले, आणि पुढे निसर्ग रूप दिसू लागले मोठे मोठे. परी त्याच्या मुळाचा अनुभव येता, मोठा कळलाच नाही कोणता. आत्म्याचा विलासची तत्वता अनुभवा आला. मोठा तो पंचतत्वादी भेदुनी, लहान तोची अनुरेणुनी, पाहता पाहणे दुरी सारुणी, कळला एकपणी जवळची तो. तेथेची झाले पूर्ण साधना, मग दिसू लागले एकची पण, सुख दुःख आणि जन्म मरण सारेखेची. भिकारी आणि धनवान, हे तो संकुचित भावे दोन, विकास होतो.
राती भिन्न होती समान उन्नत, नाही जाती पंथादी भेद, आप परभाव हर्ष खेद, प्रकट होई सच्चिदानंद सर्व ठाई समरूपे. जन्मने मरणे झाला खेळ, सुख दुःख सर्व झाले शीतळ, संकटे येता वाटे प्रेमळ प्रवाह आला, आता विषादची नाही उरला, विचार विस्तार रूपे व्यापला, जे जे करणे असेल निसर्गाला रुची वाटे तयाची, यासीच खरा बोलती प्रारब्धवाद, ज्यातुनी आसक्तीचा उच्छेद, इच्छे विरहित आनंद सर्वासाठी निर्विषय, नाही शृंगार सौंदर्याचा, नाही पाल्हाळ काव्य कलांचा, जे असेल जैसा तयाचा आनंद वाटे चित्तासी. हे सर्व कासयाने झाले, यासाठी काय साधने केले, कासयाने द्वैतपण उरले आपणा माझी. हे आठवता भान येते, साक्षीत्व रूपे पाहता कळते, अंतरंगी विचारिता वळते, कार्यमर्म सर्व काही. बुद्धीसी स्वातंत्र्य दिले, जैसे जे दिसले ते विचारिले, त्या परी कार्य संबंध जोडले, आत्मत्व आले देहभावा. आपण तैसे सकळ जन, मग कासया मानावे भिन्नपण, ऐसे होता झाले समाधान, ज्ञान मार्ग सर्व काही. ऐसा जीवेची मंत्र धरिला, न कळे कोणी वरदहस्त ठेविला, परी सद्भावे मी नमस्कारिला, आडकोजी गुरुस्थानी. बहिरंग बोध नाही केला, स्वयेची श्रद्धा भावे घेतला, अहंकार न हो म्हणून पूजिला सद्गुरु राजा. परी अंतरी कळले मर्म, गुरु शिष्यपणा आहे भ्रम, आहे एकची वस्तू अगम्य दोघा माझी. हे कळावयासी संगती लागे, संगती योगे भावना जागे, भावना जागता अंतरंगे, दिसे मुळीचे आत्मरूप. मग जे जे मागे पाहिले ते ते सर्व सहज झाले, स्वाभाविकपणाची अंगी आले स्वरूपानुभवे. स्वरूप म्हणजे अखंड स्थिती, ती आत्म्याची सहज गती, नाही कृती ना विकृती स्वरूपा माझी. अखंड प्रेम अगाध ज्ञान, अबाधित सत्य आनंद पूर्ण, हेची स्वरूपाचे लक्षण, अविट भिन्न अक्षयचे. परी हे प्रथम कळले नव्हते, म्हणून धुंडिले स्थान मानाते, नवलतोवरी वाटले होते, न लक्षिता स्वरूप स्थिती. जैसी जैसी जाणीव वाढली, तैसी शक्ती व्यापक झाली, पुढे वाटली पर्वतावरी गोवरी जैसी, राजाही वाटला घरचा गडी, सुसावयाची झाली तातडी, संसार झाला आपला सवंगडी, याची गुणे आपुला आनंद पैसावला, सुख पाहे दुखिताला, निद्रेत कोणी ओसरला तरी ये दया त्याची जैसी. परकेपणाची दृष्टीच गेली, वासना भावनेत विरू लागली, दुसऱ्याची सुख दुःखे झाली आपण आयसी सहजची. मग माघारली पूजा मंदिरे, दिसू लागली जिवंत शरीरे, यानेच दिशे सर्वांचे बरे, देव कृपा भावयासी. जिकडे तिकडे उणीव भासे, तिकडे तिकडे मन उल्हासे, धावोनी करी आपण आयसे, एकची अंग समजावी. जव अंतरी आत्मा कळला, तव आपल्यातची विश्व पाहू लागला, जैसा दिव्य दृष्टीचा प्रकाश गवसला अर्जुना लागी. मग अनंत उदरे अनंत हस्त, दिशा व्यापुनिया समस्त, दिसे विराट रूप महासमर्थ ठाईच्या ठाई. ही दृष्टी सर्वासची आहे, परी विचारे वडील तेची पाहे, तो अनुभव मार्ग सांगती लावला आहे संत सज्जन. जैसे आकाशाचे तुकडे नोहे, ते घटोपाधी मुळेची भासती आहे, जैसा जीव अल्पज्ञ वेगळा नाही अनुभव घेता. नुरे जीवाचे जीवपण, दारिद्र्य दुःख रंकपण, आनंदाचे शिखर पूर्ण प्राप्त होई निश्चय. मग प्रारब्ध तयाचा खेळ, प्रयत्न लीलारूप केवळ, आत्मरूपे विश्व सकळ अनुभवाये एकपणे. जीव आपुली वारी व्यथा, तैसाची सुखवी जगा समजता, उरला उपकारा पुरता सर्वांची आत्मभावे. त्यासी नाही उरणी कामना, निष्काम कर्म त्याचा बाणा, मग बाधक होईल कोणा कैशा परी संसारी. तो जे करीते ईश्वर पूजन, बोलेल तेची वेद वचन, त्यांच्या शब्दे आंदोलन करीती जन सद्भावे. सत्तेवीन त्याची सत्ता, क्रांती हुनी सेवेची महत्ता, इशारा होता मालमत्ता, लोक लाविती सत्कारी. त्यांच्या संदेशाचे बळ, गावी करी प्रेमाचा सुकाळ, सुखी होती लोक सकळ गावो गावीचे. त्यांच्या ज्ञाने भारले अज्ञजन, ते ज्ञानासी देतील शिकवण, झुंजती काळाशी दारुण स्त्रिया मुलेही. हे आत्मविकासाचे बळ, मानवी प्रयत्नाचे फळ, देव होऊनी करील सकळ लोकची देव. मित्र ऐसा अभ्यास करी, धरोनी मार्ग बोध अंतरी, मग दिसेल याच शरीरी तो श्रीहरी व्यापला. लाभता अनुभवाची खुणा, जनता होईल जनार्दन. गावी ऐसा एकटाही जाण, उन्नत करील गाव सारे. तो प्रलोभनी कोठे फसेना, राग द्वेषही गोंधळेना. त्याच्या सहवासेची ग्राम जीवना अमृत लाभे. ऐसा सेवकची पाया जगाचा, गावचा रत्न निधीच तो साचा. अभ्यास करा सक्रिय अध्यात्माचा, याच साठी प्रयत्ने मानव होई देव, प्रयत्ने स्वर्ग तुल्य होई गाव. संतांच्या ही अभेद भक्तीचे वैभव, ग्रामसेवा प्रयत्नी. ऐसे लोक निर्माण करावे, तरीच उदयाये जग नवे. नांदेल ग्राम विश्व वैभवे, सर्व काळ तुकड्या म्हणे. इति श्री ग्राम गीता ग्रंथ गुरुशास्त्र स्नानुभव संमत स्वानुभावे कथिला अध्यात्म पथ 37वा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्वांनी सरळ बसून नामजपास करावी सुरुवात. राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अनुभवती संत स्वच्छंद, तुझ्या स्वरूपी सदा आनंद, तुझ्या स्वरूपी सदा आनंद. चराचरामध्ये वास करणारी श्री गुरुदेव शक्ती आजच्या सामूहिक ग्रामगीता पठणाकरिता उपस्थित उपासक तसेच माझ्या माता भगिनींना, आताच आपण अध्याय 37वा आत्मानुभव या अध्यायाचे पठण केले असून या अध्यायाला अनुसरून जीवन प्रचारक सुनंदाताई ठाकरे आपले विचार व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करते.
मंगल स्वरूप तो आप हो, हम तो तुम्हारे दास हैं. तुम्हारी कृपा पावे, तुम्हारी कृपा मंगल करे, ऐसा रहे अभ्यास है. यही चाहते मंगल करन, इत ख्याल हमको कीजिए. ये सतगुरु हम बालकों पर नैन बरसा कीजिए, नैन बरसा कीजिए. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ग्रामगीता पारायणाकरिता उपस्थित असलेल्या माझ्या सद्भाविक बंधू भगिनींनो, ग्रामगीतेमधील अध्याय 37वा आत्मानुभव हा अध्याय आदर्श पंचक या पंचकामधील 8व्या पंचकामध्ये आहे आणि या आठव्या पंचकामधील 6 अध्याय हे ग्रामगीतेचे आहे. जीवनकला, आत्मानुभव, ग्रामकुटुंब, भूवैकुंठ, ग्रंथाध्ययन आणि ग्रंथ महिमा. प्रत्येक अध्यायाला 5-5 अध्याय आहे पंचकाला, परंतु या पंचकाला 6 अध्याय आहे. वंदनीय राष्ट्रसंतांनी सद्गुरू आडकोजी महाराजांचा आदर्श पुढे ठेवून अध्याय 37वा हा अध्याय लिहायला सुरुवात केली. विदर्भातील वरखेड क्षेत्री नखांच्या चुंबळी बोटावरी अशी विदेही संत शतायुषी होऊन 1921 साली समाधीस्थ झाले. गुरुस्तु मौन व्याख्यानम याप्रमाणे उपदेश न